यावेळेसची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आणि याच बातमीचं वार्तांकन करणारे आमचे प्रतिनिधी सचिन गाड यावेळेस आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. थेट जाऊया सचिन गाड यांच्याकडे. सचिन, आपण बघतोय वक्फ कायद्याला स्थगिती मिळाल्यामुळे केंद्राला हा मोठा धक्का मानला जातोय. सचिन, तर काही तांत्रिक कारणांमुळे सचिनपर्यंत आपला आवाज जात नाहीये. पुन्हा एकदा आपण सचिन यांच्याकडे जाऊया आणि या संदर्भातली माहिती घेऊया. यावेळेसची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, वक्फ कायद्याला स्थगिती.
करत हे संपूर्ण वक्फ बिल जे होतं ते आणण्यात आलेलं होतं. एकीकडे ट्रम्प सरकारने संपूर्ण जगावरती टेरिफ लादल्यानंतर असं असताना देखील लोकसभेत मात्र वक्फची चर्चा होती आणि त्यावरून विरोधकांनी देखील त्यांच्यावरती अनेक आरोप केले. नेटवर्क.
तर आपण बघतोय केंद्रानं 7 दिवसात उत्तर द्यावं असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. केंद्र सरकारला हा एक मोठा धक्का मानला जातोय. यावेळेसची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी वक्फ कायद्यावरून आपण बघतोय. देशभरामध्ये खरं तर एक वक्फ कायद्याला समर्थन मिळत होतं, तर काही ठिकाणी विरोध झाला होता, परंतु आता मात्र यावेळेस सुप्रीम कोर्टानं केंद्रानं 7 दिवसात या प्रसंगी उत्तर द्यावं असं म्हटलेलं आहे. तसंच वक्फ कायद्याला स्थगिती दिलेली आहे. केंद्र सरकारला हा एक मोठा धक्का मानला जातोय. नव्या वक्फ कायद्यातील 2 कलमांनाही स्थगिती मिळालेली आहे केंद्र सरकारनं. आता मात्र हे जी कलम आहेत ते जैसे थे परिस्थिती ठेवावी असं देखील यावेळेस सुप्रीम कोर्टानं निर्देश देताना म्हटलेलं आहे. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. देशभरातील वक्फ कायद्याचं समर्थन करणाऱ्या सगळ्यांना हा एक मोठा धक्का मानला जातोय. वक्फ कायद्याला आता स्थगिती मिळालेली आहे. वक्फ कायदा जो आहे तो आपल्याला माहिती आहे की लोकसभेत आणि राज्यसभेत मध्यरात्रीपर्यंत
पेश हुए उन तमाम वकीलों का हम शुक्रगुजार हैं और हमें supreme court से यही उम्मीद थी कि फैसला हमारे हक में आएगा। जिस तरह से आज केंद्र सरकार के वकील ने कहा, कल जो जज साहब ने बात कही थी कि हम जो वक्फ बाय यूजर प्रॉपर्टी हैं इनके साथ कोई छेड़छाड़ नहीं करेंगे, रजिस्ट्रेशन में किसी किस्म का कोई छेड़छाड़ नहीं करेंगे।
खरं तर सर्व अशा प्रकारचे कायदे सर्वांना लागू करायला पाहिजेत, सर्व रिलिजन्सचा. एखाद्या आता अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केलेली भूमिका आहे, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने पण तेच मानलं की एखाद्या इतर धर्माच्या ठिकाणी दुसऱ्या धर्मांच्या लोकांना नेमता येतं का, ते करू शकतो का आपण? पण ते करू शकत नाही. फक्त आणि फक्त केवळ एका समुदायाला, एका रिलिजन्सला ध्रुवीकरणासाठी केलेले टार्गेट होता, हे सर्वोच्च न्यायालयाला पटलेलं आहे, म्हणून त्याला स्थगिती दिली आहे. मी त्यांचे आभार मानतो.
तर आपण बघतोय यावेळेस वक्फ संशोधन जे आहे त्यावर 7 दिवसांपर्यंत आता कुठल्याच परिस्थितीमध्ये बदल करू नका, जैसे थे अशी परिस्थिती ठेवा असं देखील यावेळेस सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. या संदर्भातली आता पुढील सुनावणी ही 5 मे रोजी होणार आहे. वक्फ कायद्यातील 2 कलमांना स्थगिती मिळालेली आहे आणि हा एक मोठा धक्का मानला जातोय. केंद्र सरकारनं अथक प्रयत्नानंतर हा वक्फ कायदा जो आहे तो मंजूर करण्यात केला होता. लोकसभेत तसंच राज्यसभेमध्ये वक्फ कायदा मंजूर झाला होता आणि त्यानंतर आपण बघतोय सुप्रीम कोर्टानं या ठिकाणी वक्फ कायद्यातील 2 कलमांना स्थगिती दिलेली आहे. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, ज्यामुळे केंद्र सरकारला, मोदी सरकारला हा एक धक्का मानावा लागेल. केंद्रानं 7 दिवसात या प्रसंगी उत्तर द्यावं असं देखील निर्देश देताना सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. तर 5 मे रोजी या संदर्भातली पुढील सुनावणी होणार आहे. नव्या वक्फ कायद्यातील 2 कलमांना स्थगिती मिळालेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, केंद्र सरकारनं सध्या परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे केंद्र सरकारला परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. वक्फ कायद्यातील 2 कलमांना स्थगिती मिळालेली आहे आणि त्यामुळे हा एक मोठा धक्का आता मानला जातोय. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, सुप्रीम कोर्टानं एक मोठा निर्णय दिलेला आहे. त्यानुसार वक्फ कायद्याला आता वक्फ कायद्यातील 2 कलमांना स्थगिती मिळालेली आहे. यावेळेस महत्त्वाची निरीक्षणं देखील सुप्रीम कोर्टानं नोंदवलेली आहेत.